हा शेतकऱ्यांच्या जीवनातला काळा दिवस आहे. या देशातला शेतकरी कृषी कायद्याविरोधामध्ये गेल्या एक महिन्यापासून रस्त्यावरती आंदोलन करतो. काल maharashtraत झालं, मुंबईत सुद्धा आंदोलन झालं. हे सोडून द्या, पण पंजाब आणि हरियाणाचा शेतकरी तीन काळी विधेयक त्याच्या विरोधात एक महिन्यापासून दिल्लीच्या रस्त्यावर थंडी वाऱ्यामध्ये बसलाय. त्या शेतकऱ्याची कोणाला चिंता नाही, त्यांच्या कुटुंबाची चिंता नाही. आतापर्यंत बारा शेतकरी त्या आंदोलनामध्ये दिल्लीच्या रस्त्यावर तडफडून थंडीत मेलेले आहेत. एका संत शीख समाजाचे जे आंदोलनात होते शेतकरी, त्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामुळे जय जवान जय किसान हे जे काय आपण म्हणतोय, त्यातला जवान सुद्धा सीमेवरती रोजच आता मला त्याच्या हुतात्म्याच्या बातम्या येत आहेत आणि किसान सुद्धा असंतुष्ट आहे, आत्महत्या करतो, आंदोलन करतो. त्याच्यामुळे जरी या देशाचा कणा हा आमचा शेतकरी असला तरी उद्योगपतींच्या फायद्यासाठी, काही उद्योगपतींच्या फायद्यासाठी हा कणा मोडून टाकण्याचं पाप केंद्र सरकार करत आहे. सरकारला आमच्या हात जोडून विनंती आहे की तुमचा अहंकार बाजूला ठेवा आणि शेतकऱ्यांशी चर्चा करा. ते आपले अन्नदाते आहेत, मायबाप आहेत.
सर, विरोधी पक्ष.